राज्यात सत्ताधारी विरुद्ध सत्ताधारी असाच वाद काही दिवसांपासून सुरू आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक फोडल्याचा राग भाजपला होतो, तर दुसरीकडे भाजपनं नगरसेवक फोडल्यामुळे शिंदे थेट दिल्लीला जातात अशा पद्धतीचं वातावरण सध्या राज्यात आहे. त्यापूर्वी काही दिवसांआधीच अजितदादांच्या मुलाचा पार्थ पवारांचा नाव असलेला एक जमीन घोटाळा बाहेर आला, त्यावेळी देखील सत्ताधारी पार्टीनेच त्यांचा घोटाळा बाहेर काढला अशी जो टीका आहे ती अजित पवारांच्या पक्षातील काही नेत्यांनी केलेली होती. या सगळ्या वादाच्या निमित्तानं पुन्हा एकदा एक चर्चेला जोर धरते ती चर्चा आणि त्यामागे एका महत्त्वाच्या नेत्याचं विधान देखील आहे. त्यांचं म्हणणं आहे की शिवसेनेत पुन्हा एकदा फूट होणार आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे दिल्लीवारी करतायत. खरंच त्या विधानामागे काय तथ्य आहे आणि खरंच ज्या नेत्याचं नाव म्हणजे उदय सामंतांचं नाव या फुटीला कारणीभूत ठरलं जात आहे, त्या उदय सामंतांकडे खरंच इतकी ताकद आहे का की एकनाथ शिंदेंना आव्हान देऊन ते नवीन शिवसेनेचा गट स्थापन करू शकतात आणि सत्तेत सहभागी होऊ शकतात? पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र. सर्वात आधी या अंकाला सुरुवात कुठून झाली ते पाहूयात. गेल्या काही दिवसांपासून ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, मीरा भाईंदर यांसारख्या मुंबई आणि आसपासच्या उपनगरातले जे काही जिल्हे आहेत तिथे दोन्ही पार्टीमध्ये म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षामध्ये पाहिलं तर एक रस्सीखेच आपल्याला चालताना पाहायला मिळतो. अगदी ठाण्यामध्ये रवींद्र चव्हाण जे आहेत किंवा ठाण्यामधून गणेश नाईकांचा जनता दरबार घेणं, ज्या पद्धतीचा त्यांनी जनता दरबार घेतला आणि एका प्रकारे ठाण्यामध्ये भाजपचाच महापौर बसेल असं सांगून एकनाथ शिंदेंना थेट आव्हान दिलं. त्यानंतर हा वाद जो आहे तो सुरुवातीपासूनच वाढायला सुरुवात झाली. शिवसेना आणि भाजप ही नैसर्गिक युती सत्तेवर आणण्यासाठी ठाण्याच्या रवींद्र चव्हाणांनी प्रचंड महत्त्वाची भूमिका बजावली होती. ते याआधी मंत्री होते, परंतु नंतर जेव्हा दोन हजार चोवीसला मंत्रिमंडळ विस्तार झाला त्यामध्ये म्हणजे नवीन सरकार स्थापन झालं तेव्हा नवीन मंत्रिमंडळात त्यांना स्थान देण्यात आलेलं नव्हतं. त्यांना पक्षीय संघटना मजबूत करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष पद देण्यात आलं आणि त्या कामात ते यशस्वी ठरताना पाहायला मिळतात. कारण रवींद्र चव्हाणांनी त्यांच्याच मित्रपक्षाचे अनेक जे हे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, पदाधिकारी आहेत त्यांचा भाजप प्रवेश करून घेतलेला आहे. अगदी ठाण्यामध्ये जेव्हा महायुती म्हणजे नऊ नऊ आमदार त्यांनी निवडून आणले आणि त्यानंतर ठाण्यामधून भारतीय जनता पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी त्यांनी तिथे ज्या पद्धतीचं काम केलंय त्यावरूनच शिवसेनेच्या एका गटामध्ये त्यांच्या विरोधात काहीसा रोष आहे आणि हाच रोष गेल्या कॅबिनेट बैठकीमध्ये आपण अनुभवला आहे. कॅबिनेट बैठकीला शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी गैरहजेरी लावली आणि तिथे अनुपस्थित राहिल्यानंतर मुख्यमंत्र्यांची विशेष भेट घेऊन त्यांनी आपल्याला असलेल्या समस्या ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांपुढे मांडल्या. मुख्यमंत्र्यांकडून समाधानकारक उत्तर आलं नाही असं वाटलं आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंची अमित शहांकडे दिल्ली वारी झाली. मी रडणारा नाही तर लढणारा आहे असं जरी एकनाथ शिंदेंनी सांगितलं असलं तरी पडद्यामागच्या घडामोडी तशा नाही आहेत. नेमकं काय झालंय, उल्हासनगरची महानगरपालिका असू देत किंवा नवी मुंबईची महानगरपालिका असू देत, यामध्ये दोन्ही सत्ताधारी पार्टीने एकमेकांचे नगरसेवक फोडले आणि त्यामुळे हा वादाला सुरुवात झालेली आहे. पण या सर्व वादामध्ये एका व्यक्तीचं नाव समोर येत आहे, ते नाव म्हणजे uday samant. यांचं नाव येण्यामागचं कारण आहे ते म्हणजे शिवसेना युबीटी पक्षाचे नेते चंद्रकांत खैरे यांचं अठरा नोव्हेंबरचं एक विधान. त्यांनी म्हटलंय, आठ ते नऊ महिन्यांपूर्वी uday samant यांच्यासह एकनाथ शिंदेचे वीस आमदार फुटत होते, पण नंतर त्यांचं पॅचअप झालं आणि आजही अशी अवस्था आहे की uday samant आपले वीस बावीस आमदार घेऊन भारतीय जनता पक्षामध्ये सामील होऊ शकतात. खरंच यामागे किती तथ्य आहे? तर उदय सामंतांनी वेळोवेळी जे आहे या वृत्ताला नकार दिला आहे. त्यांनी सांगितलं की या सगळ्या अफवा आहेत, अशा पद्धतीने आम्ही काही करणार नाही, एकनाथ शिंदे आमचे दैवत आहे. पण एकनाथ शिंदे सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये उद्धव ठाकरेंबद्दल फूट पडायच्या आधी असंच सगळं काही बोलत होते. खरंच यामध्ये तथ्य किती आहे ते आपण शोधून बघूयात. uday samant यांची जर पूर्ण प्रतिमा पाहिली तर सर्व पक्षीय लोकांशी त्यांचा सर्वोत्तम संबंध असलेला पाहायला मिळतो. कोकणातले एक महत्त्वाचे नेते, उद्योगमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द सुद्धा चांगली राहिलेली आहे. त्यांच्या पाठीशी वीस बावीस आमदार असणं साहजिक आहे आणि भारतीय जनता पक्षासोबत त्यांचे संबंध देखील तितके चांगले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातात, मंत्री म्हणून त्यांच्या फायली अडकत नाही असं देखील सांगितलं जातं. याच उदय सामंतांच्या भरोशावर शिवसेना पक्षामध्ये परत फूट होऊ शकते असं विधान चंद्रकांत खैरे यांनी केलं होतं. आठ नऊ महिन्याआधी सुद्धा अशा पद्धतीचा प्रयत्न झाला, परंतु नंतर एकनाथ शिंदेद्वारे ते पॅचअप झालं आणि त्या मुद्द्याला तिथेच पूर्णविराम लागला. आता सध्याची भूमिका जर पाहिली तर उदय सामंतांची एकंदरीत ताकद पाहिली आणि सध्या पद्धतीने ज्या पद्धतीचं सगळं चालू आहे, पक्षबलाबल पाहिलं तर महाराष्ट्र विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले तर एकशे चौऱ्याहत्तर पर्यंत त्यांचा आकडा जातो. यामध्ये त्यांना सत्ता स्थापन करण्यासाठी एकशे चव्वेचाळीसचा आकडा ते पुढे पार करू शकतात. पण जर दादांसोबत पण राहायचं नाही आणि शिंदेसोबत पण राहायचं नाही असं तर भारतीय पक्षाने ठरव भारतीय जनता पक्षाने ठरवलं तर अशा वेळी पुन्हा एकदा uday samant सारखा नेता भारतीय जनता पक्षामध्ये सामील करून घेणं आणि त्यासोबत एक गट म्हणजे वीस ते बावीस आमदार जर सोबत आणले तर एकशे एकतीस अधिक बावीस असा एकशे त्रेपन्नचा आकडा भारतीय जनता पक्ष आरामात गाठू शकतो आणि त्यानंतर त्यांची सत्ता राज्यात येऊ शकते. पण ह्या सर्व चर्चा आहेत, या चर्चांचं अधिकृत अजूनपर्यंत कोणी विधान केलेलं नाहीये. चंद्रकांत खैरे वगळता इतर कुठल्याही नेत्याने या बाबतीत कुठले आरोप केले नाहीये. पण तुम्हाला काय वाटतं, खरंच जर अशी वेळ आली तर uday samant आपला वेगळा गट निर्माण करून महाराष्ट्राचे नवीन उपमुख्यमंत्री होऊ शकतात का? तुमचं मत कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.